सध्या सोशल मीडिया आणि विशेष करून युट्यूबला अनेक प्रकारच्या बातम्या, अनेक प्रकारचे थंबनेल आणि अनेक प्रकारचे टायटल तुम्हाला अशा प्रकारचे दिसतात की त्यामध्ये कर्जमाफीचा निर्णय झाला, मुख्यमंत्र्यांची विधानभवनातून घोषणा, एक एप्रिल पासून कर्जमाफीला सुरुवात होणार, पंतप्रधानांच्या हस्ते कर्जमाफीला सुरुवात होणार, अशा पद्धतीचे टायटल आणि हेडिंग तुम्हाला दिसतात आणि त्यावर बघून तुम्ही क्लिक करता. परंतु या बातम्यांचं सत्य नेमकं काय आहे, याच्या मागं कुठला आधार आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर हे व्हिडिओ जर फसवणुकीचे असतील तर त्यापासून शेतकऱ्यांनी स्वतःला कसं वाचवावं आणि स्वतःचा वेळ कसा वाचवावा हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मला अनेक शेतकरी आता व्हिडिओ पाठवत असतात, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळतं की बाबा हा व्हिडिओ कसा आहे. आता मी त्या क्षेत्रातला आहे, मी पण एक युट्यूबर आहे, परंतु शेतकऱ्यांची फसवणूक करून काही होत नाही. आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत, आपण शेतकऱ्यांची फसवणूक केली पाहिजे नाही. आता मी स्क्रीनवर तुम्हाला काही त्या ठिकाणी स्क्रीनशॉट दाखवतो आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर दुसरा स्क्रीनशॉट बघा, तर याच्यामध्ये काय तो चकचकीत थंबनेल वापरलेला आहे, परंतु इन्फॉर्मेशन ही पूर्ण चुकीची आहे. कारण की karjmafi झाली आहे, मग ते एका कुठल्या तरी खिंडीत पडलेल्या चॅनललाच कसं माहित होतं? एबीपी माझाला का माहित होत नाही? टीव्ही नाईन मराठीला का माहित होत नाही? मुख्यमंत्री अधिकृत घोषणा का करत नाही? आता एक व्हिडिओ आहे की त्याच्यामध्ये अश्विनी वैष्णव नावाचे केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यांच्यासोबत फडणवीस साहेब काहीतरी प्रेस कॉन्फरन्स करतायत. मला वाटतं ते ग्लोबल मीडियाचं काहीतरी आहे, तर तो व्हिडिओ लावलेला आहे. त्याच्या खाली एक एप्रिल पासून karjmafi होणार, एक एप्रिल पासून karjmafi होणार. बारा मिनिटाचा व्हिडिओ, बिचारा शेतकरी पूर्ण व्हिडिओ बघतो पण कर्जमाफीचा क सुद्धा त्याला त्याच्यामध्ये दिसत नाही. त्यानंतर अजित पवारांचं विधानसभेमधलं भाषण लाईव्ह करून देतात, बारा बारा घंट्याचा व्हिडिओ सुद्धा लाईव्ह करून देतात आणि त्या ठिकाणी म्हणतात की कर्जमाफीची घोषणा विधानभवनातून सुरू लाईव्ह. यातनं शेतकऱ्यांचा खूप वेळ जातो आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी हे फसवणूक करणार आहे आणि जे लोक ही अशा पद्धतीची फसवणूक करतात त्यांचे फक्त थंबनेलचे स्क्रीनशॉट मी आता दाखवलेले आहे, त्यांना ही वॉर्निंग आहे. याच्यानंतरही तशा पद्धतीचे व्हिडिओ टाकणं बंद नाही केले तर तुमच्या चॅनलच्या लिंकसह, तुमच्या चॅनलच्या नावासह तुमचे पूर्ण स्क्रीनशॉट मी शेअर करेल आणि मग शेतकऱ्यांना तुमचं चॅनल रिपोर्ट करायला सांगेल आणि त्यामुळे तुमच्या चॅनलला खूप मोठा फटका बसेल. त्यामुळे अशा पद्धतीची चुकीची माहिती शेतकऱ्यांना देऊ नका. खूप चांगल्या पद्धतीचं सांगण्याजोगं आहे, खूप सत्य माहिती आहे, ती शेतकऱ्यांना तुम्ही सांगितलं तर त्यांना त्यांना त्यांच्या ठिकाणी लाभ होईल, त्यांचा वेळ वाचेल. तुम्ही विनाकारण शेतकऱ्यांचा वेळ बर्बाद करता आहात आणि तुम्ही कुठे फेडाल हे पाप. त्याच्यामुळे काहीतरी चांगलं सांगा, प्रोडक्टिव्ह सांगा, शेतकरी तुम्हाला बघतील. त्यामुळे अशा पद्धतीच्या फालतू चुकीच्या गैरसमज पसरवणाऱ्या व्हिडिओ याचे लिंक आणि त्याचे थंबनेल आणि टायटल याच्यानंतर दिसले पाहिजे नाही. ही एक वॉर्निंग शेतकऱ्यांच्या वतीने त्या लोकांना देतोय. आम्ही मागे काही लोकांवर गुन्हे सुद्धा दाखल केले होते आणि त्यांनी माफी वगैरे मागितली, त्यानंतर आम्ही त्यांना सोडून दिलं, कारण की शेतकऱ्यांची फसवणूक कुठल्याही पद्धतीनं होणार नाही याची आपण नेहमी काळजी घेत असतो. आता एक विषय महत्वाचा लक्षामध्ये घ्या की हे फेक व्हिडिओ तुम्ही कसे ओळखायचे, तर त्याच्यामध्ये त्याचं जे आकर्षक टायटल असतं थंबनेल, त्याच्यावर जर जेव्हा तुम्ही क्लिक केलं तर त्याच्या कमेंट्समध्ये जायचं. कमेंट्स त्याच्या ऑफ असतील, कुठल्याही व्हिडिओच्या कमेंट्स जर ऑफ असतील तर समजून घ्यायचं की शिव्या खाऊ नये, लोकांच्या शिव्या भेटू नये म्हणून ती तरतूद केलेली आहे, त्याच्यामुळं कमेंट्स ऑफ आहेत ते लक्षात घ्यायचं की ही फसवणूक आहे. त्यानंतर जर कमेंट्स असतील तर कमेंट्स जर कमेंट्स असतील तर त्याच्यामध्ये कमेंट्स लोकांच्या शिव्याच असतात की जर विनाकारणची फेक इन्फॉर्मेशन असेल तर तर त्या सगळं बघायचं आणि कोण माहिती देतोय, त्याची विश्वासार्हता काय आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओ काय सांगतोय, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या पाहिजेत आणि त्यातनं आपली फसवणूक टाळली पाहिजे. विनाकारण शेतकऱ्यांचा वेळ जातो आहे. त्यांच्या त्यांची ही आशा आहे की त्यांची मजबुरी आहे की त्यांना सरकारकडनं कर्जमाफीची मागणी करावी लागतीये, कारण की त्यांचं उत्पादन खर्च भरून निघत नाही, ते हालाकीच्या परिस्थितीमध्ये आहेत, आज शेतकऱ्यांवर वाईट दिवस आहेत आणि त्याचं असं चुकीच्या पद्धतीनं त्यांच्या भावनावर मीठ चोळणं हे चुकीचं आहे. आणि कर्जमाफीचा विषय, karjmafi होईल ना होईल तो दूरचा विषय, पण कर्जमाफीचा विषय हा ज्वलंत ठेवणं हे माझं काम आहे, ते मी करतो आहे. कर्जमाफीचा विषय आपण ज्वलंत ठेवणार आहे, तो मागं पडू देणार नाहीये. तो विरोधकांनी नाही उचलला, सत्ताधाऱ्यांनी नाही ऐकला तरी आपण तो सतत लावून ठेवतो आहे. एकवीस तारखेला आपला एक व्हिडिओ रिलीज होणार आहे, त्या संदर्भातलं नियोजन चालू आहे. एकवीस तारखेला तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे. एक नियोजन, मोठी नियोजन बैठक होणार आहे आणि त्यानंतर आपण एल्गार पुकारणार आहोत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातला आणि इतर शेतकऱ्यांच्या मागण्या संदर्भातला. आपल्याला स्ट्रेट फॉरवर्ड माइंडनं काय करायचं आहे तर सरळ सांगायचं की हा तुमचा जाहीरनामा आहे, हा जाहीरनाम्यातल्या मागण्या आमच्या पुण्य पूर्ण करा, बाकी आम्हाला काही नको आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ते शेतकऱ्याचं आंदोलन पुढे रेटायचं आहे. त्यामुळे फसवणूक करणारे व्हिडिओपासून स्वतःला वाचवा आणि जे फसवणूक करतायत त्यांनी हा व्हिडिओ शंभर टक्के बघितला असणारच आहे, त्याच्यामुळे त्यांनी सावध व्हा, अन्यथा तुमच्यावर गुन्हाही दाखल मी करू शकतो आणि तुमचा बँडही वाजू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक करू नका आणि शेतकऱ्यांनी फसवणूक करून घेऊ नका. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.